कोल्हापूर शहरात इतिहास आणि शौर्याची सांगड घालणारा शिवशस्त्र शौर्यगाथा हा भव्य उपक्रम ऐतिहासिक वातावरणात सुरू झाला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या युद्धनीतीचा आणि मराठा साम्राज्याच्या पराक्रमाचा गौरव करणाऱ्या या प्रदर्शनाला राज्याचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी लोकोत्सव स्वरूप देण्याचा संकल्प केला आहे. राजर्षी शाहू महाराज जन्मस्थळ लक्ष्मी विलास पॅलेस इथं या प्रदर्शनाचं उद्घाटन थाटात पार पडलं. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शौर्याचा आणि युद्धनीतीचा गौरव करणारा शिवशस्त्र शौर्यगाथा हा उपक्रम आता केवळ सरकारी कार्यक्रम न राहता लोकांचा लोकोत्सव म्हणून साजरा केला जाणार आहे, अशी ग्वाही राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी दिली. राजर्षी शाहू महाराज जन्मस्थळ लक्ष्मीविलास पॅलेस इथं लंडन इथून आणलेल्या ऐतिहासिक वाघनखांसह मराठकालीन शस्त्र प्रदर्शनाचं उद्घाटन ऑनलाईन पद्धतीनं मंत्री शेलार यांच्या हस्ते झालं, तर पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा थाटात पार पडला. या प्रसंगी व्यासपीठावर जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, पुरातत्व आणि वस्तुसंग्रहालय संचालनालयाचे संचालक डॉक्टर तेजस गर्गे तसंच उपसंचालक हेमंत दळवी उपस्थित होते. हे प्रदर्शन तब्बल 8 महिने सर्वसामान्यांसाठी खुले राहणार आहे. जिल्ह्यातील नागरिकांपर्यंत छत्रपतींचा प्रेरणादायी इतिहास पोहोचवण्यासाठी जिल्हाधिकारी, पोलीस विभाग आणि संरक्षण क्षेत्रातील तज्ज्ञांच्या सहाय्यानं विविध उपक्रम राबवले जातील. या कार्यासाठी सांस्कृतिक विभाग सर्वतोपरी सहकार्य करेल, असं मंत्री शेलार म्हणाले. लंडनच्या व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमच्या सहकार्यानं कोल्हापुरात आणलेली वाघनखं म्हणजे महाराजांच्या पराक्रमाची जिवंत साक्ष आहेत. या प्रदर्शनातून युवा पिढीनं प्रेरणा घेऊन छत्रपतींचा आदर्श अंगीकारावा, असं पालकमंत्री आबिटकर यांनी सांगितलं.
शिवशस्त्र शौर्यगाथा या प्रदर्शनाचं उद्घाटन आहे. त्यानिमित्तानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासामधला एक महत्त्वपूर्ण अशा पद्धतीची वाघनखं आणि अफजलखानाच्या वधासाठी आणि तो एक इतिहासातला महत्त्वपूर्ण भाग आहे. ती वाघनखं आज कोल्हापुरात येत आहेत. राजर्षी शाहू महाराजांच्या जन्मभूमीमध्ये आणि कर्मभूमीमध्ये या प्रदर्शनाचं उद्घाटन झालेलं आहे. याचा पुढच्या 8 महिन्यांमध्ये इथल्या सर्व नागरिकांना, तरुणांना, नवीन पिढीला खूप चांगल्या पद्धतीनं त्याचा प्रदर्शनाचा लाभ घेता येणार आहे. आदरणीय आशिषजी शेलार साहेबांनी सांगितलं की कशा पद्धतीने या संपूर्ण वाघनखांच्या निमित्तानं छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास प्रत्येक घराघरात आणि प्रत्येक माणसाच्या मनामनात पोहोचला पाहिजे, त्यासाठीचा प्रोग्राम आपण तयार केलेला आहे. सोमवारपासून त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी होईल. आजचा हा जो काही कार्यक्रम आहे हा औपचारिक होता, कारण मंत्री महोदयसुद्धा ऑनलाईन होते, त्यामुळे साहजिकच आजचा कार्यक्रम याच्यापेक्षा सुद्धा इथून पुढचा जो 8 महिने आमच्याकडे आहेत त्या सगळ्यांच्या माध्यमातून वाघनखं, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आणि त्यानिमित्तानं ही खूप चांगल्या पद्धतीनं स्वराज्याची प्रेरणा आम्ही सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचवणार.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाघनखांच्या प्रदर्शनाचं शिवशस्त्र शौर्यगाथा हे प्रदर्शन आज कोल्हापूर नगरीत त्याचं उद्घाटन संपन्न होत आहे. माननीय आशिषजी शेलार आणि माननीय आबिटकर साहेबांनी याचं उद्घाटन केलं. श्रीमंत छत्रपती याला ऑनलाईन उपस्थित होते.
आणि सर्व कोल्हापूरकरांना माझं आवाहन आहे की ह्या प्रदर्शनाचा लाभ त्यांनी अवश्य घ्यावा. पुढे 8 महिने ही वाघनखं कोल्हापुरात आहेत. इतर वेळेस ती इंग्लंडला जाऊन पाहावी लागली असती, तर त्याचं आता प्रत्यक्ष दर्शन इथं होतं आहे आणि इतर ठिकाणी ती 8 फूट दूर ठेवावी लागली होती, इथं अत्यंत जवळून त्या वाघनखांचं दर्शन आपल्याला मिळणार आहे.
पुरातत्व आणि वस्तुसंग्रहालय संचालनालय आणि सांस्कृतिक कार्य संचालनालय यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित या प्रदर्शनात तब्बल 235 शिवकालीन शस्त्रे, दानपट्टा, ढाली, तलवारी, भाले, बर्चे आणि वाघनखं पाहण्याची संधी नागरिकांना मिळणार आहे. या सोहळ्यात आझाद नाईकवाडी यांनी वीरसंयुक्त पोवाडा सादर केला, तर भुदरगड तालुक्यातील वेंगरुळ इथल्या सव्यासाची गुरुकुलच्या विद्यार्थ्यांनी लखन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली थरारक शिवकालीन युद्धकलेची प्रात्यक्षिकं सादर केली. हा दिमाखदार सोहळा पाहण्यासाठी प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी, मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.